नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ता आपण उभे आहोत ते RTO कार्यालय हे विरार येथे आहे. आणि बेकायदेशीरपणे जी वाहनं चालतात ती वाहनं RTO विभाग, पोलीस विभाग, वाहतूक विभाग ही वाहनं पकडतात. म्हणजे आता काय मोठी वाहनं असतात त्यांचे टॅक्स भरलेले नसतात. शिवाय शाळेच्या ज्या बस असतात, शाळेची मुलं नेणे आणण्यासाठी खाली त्यांचा परवाना हा 15 वर्षासाठीच असतो, परंतु ते परवाने पुन्हा संपलेले असतात शाळेच्या मुलांचे. परंतु ह्या बेदरकारपणे ह्या गाड्या चालत असतात आणि मग ह्या गाड्या रस्त्यावरती घावल्या की RTO अधिकारी त्यांची तपासणी पथकं त्या वाहनं पकडून RTO कार्यालयात जमा केले जातात आणि त्यांनी ठराविक दिवसात ही वाहनं सोडवून न्यायची असतात. परंतु वाहनाची एवढी आता अंधाधुंदी चाललेली आहे की जर RTO अधिकाऱ्यांनी, वाहतूक विभागानं, पोलीस विभागानं जर वाहनं पकडली तर ते वाहनाचे मालकच ते वाहन सोडवण्यासाठी येत नाहीत. तर आता विरार RTOमध्ये जी काय वाहनं पकडलेली आहेत तर सर्वसाधारणपणे इथं रिक्षा ज्या पकडलेल्या आहेत 2-4 महिन्यापासून इथं सडत पडलेल्या आहेत, चांगल्या चांगल्या रिक्षा आहेत, जवळजवळ 100च्या आसपास इथं RTO विभागानं रिक्षा ह्या पकडलेल्या आहेत. परंतु नाही त्याचा परवानाधारक येत, नाही तो रिक्षावाला येत. मग अशी परमिट कॅन्सल करून ह्यांच्या गाड्यासुद्धा ज्या गाड्या 15 वर्ष पूर्ण झालेल्या आहेत, मूळ नोंदणी दिनांकापासून ज्या वाहनांचं 15 वर्ष वय झालेलं आहे अशी वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये भंगारात काढणं अत्यावश्यक आहे. पूर्वी प्रत्येक विभाग असे वर्षातून 2 वर्षातून वाहनांचा निलाव केला जायचा, परंतु ही प्रक्रिया आता अवघड आहे. परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी स्क्रॅपिंग ॲक्ट हा कायदाच केलेला आहे. त्याच्यामुळं ही वाहनं पूर्ण स्क्रॅप करून रिक्षांचे जे काही परवाने आहेत ते कॅन्सलसुद्धा करावे लागतील. आता ही बघा एवढी मोठी गाडी आहे, म्हणजे आता ह्या गाड्या कशा पकडल्या जातात, ह्यांचे कुणाचे टॅक्स नसतात आणि बेदरकारपणे चाललेले असतात. टॅक्ससुद्धा न भरणारे मोठे मोठे लक्झरीवाले हे सुद्धा मोठ्या पद्धतीनं चिटिंग करत असतात शासनाची सुद्धा. म्हणजे 6 महिन्याचा टॅक्स भरायचा आणि बाकीचं वर्षभर हे 2 वर्ष अशीच गाडी चालवायची आणि मग ती गाडी घावली की मग तुम्हाला ती गाडी पकडली जाते आणि मग ती गाडी टॅक्स जास्ती झाला की तो वाहनवाला गाडी सोडवायला येत नाही. तर अशा गाड्या पकडल्या जातात आणि विरार RTOमध्ये जवळजवळ 200च्या आसपास ही वाहनं पडलेली आहेत. आता हे बघा, टँकर आहेत, लक्झरी बस आहेत, शाळेच्या बस आहेत.
म्हणजे हे जवळजवळ RTO कार्यालयाच्या समोर म्हणजे भंगाराचं दुकानच झाल्यागत झालेलं आहे. परंतु RTO अधिकाऱ्यांनी सुद्धा तात्काळ ह्याचा निलाव करून ही वाहनं मोडीत काढून मैदानसुद्धा खाली केलं पाहिजे. परंतु आता निलाव करण्याची सुद्धा काही गरज नाही. 15 वर्ष पूर्ण झालेली वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ते JCB मशीनसुद्धा खलास करू शकतात. आणि जर त्यांचा काय शासनाचा रेव्हेन्यू वगैरे जर यायचा असेल तर पुन्हा त्या वाहन मालकाकडून हे मागू शकतात, त्यांच्यावरती न्यायालयातसुद्धा खेचू शकतात. हे मात्र प्रत्येकाला पाहिलं पाहिजे. आता हिचं बघा, क्रेन बी पकडून आणलेलं आहे, ही बी अशीच आहे. हे ट्रक बघा, बघा ही बघा स्कूल बस आहे. म्हणजे ह्या गाड्यासुद्धा अशा पडलेल्या असतात ना की पुन्हा हे घ्यायलासुद्धा येत नाहीत. तर अशा ह्यांच्यावरती कारवाई होणं आणि ह्या गाड्या लवकरात लवकर भंगारात करणं हे सुद्धा काळाची गरज आहे. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय झालं?